हे बघा, आज आहे महाशिवरात्री आणि मी कशी काढली आहे रांगोळी. तर आज आम्हाला जायचं आहे नाशिकला, म्हणून देवपूजा आवरली. तर आज आम्ही चाललोय प्रदीप दादांच्या मठावर पण जाणार आहे, गेल्यावरती तुम्हाला सांगते. तर हे बघा, हे आहेत बागेश्वर धाम.
तिला मुश्किल आहे.
जातो जातो.
किती वाजले? 3 वाजले का?
तर आत्ता वाजले 3 आणि आम्ही चाललोय आता कल्याणच्या बाहेर निघलोय. गाडीत डिझेल ते टाकून फुल केली गाडी आणि आता माहीत नाही किती वाजतील म्हणून. देवाला चालले तरी पण माझा मूड ऑफ दिसत होता, कारण की गाडीमध्ये AC होती आणि ACमध्ये मला खूप मळमळ होत होतं, उलटी पण झालेली आणि रात्री मला सलाईन पण भरून आणलेले. 3-4 दिवसापासून आजारी होते. आणि आपण म्हणतो ना, आपण स्वतःहून देवाकडं कधीच जात नाही, देव आपल्याला बोलवतो. तसंच झालं, अचानकपणे मी निघले. मला एवढं माहिती पण नव्हतं की आपल्याला जायचंय म्हणून. एकतर मी अगोदरच आजारी होते आणि रात्री मला सलाईन भरून आणले आणि अचानक मामा म्हणले आज जायचंय, आज आमुष आहे तर आपल्याला जायचंय. त्याच्यामुळे अचानक निघलं, एवढं ठरलं पण नव्हतं जायचं. तर हे बघा, आता खूप उशीर झालाय आणि माहिती नाही तिथं जायला किती वाजतील म्हणून आणि तिथं भरपूर लोक असतील. तर संध्याकाळचे 11-12 वाजतील आणि उपवास आहे सगळ्यांना, त्याच्यामुळं कुठंतरी आता तिथं तर जाऊन नाही खायला भेटणार. तर हे बघा, इथे आलो एका हॉटेलवर आणि इथं भेटलेली खिचडी आणि आम्ही घेतलेले साबुदाणा वडे, खिचडी आणि फिंगर चिप्स घेतलेले. पण पहिल्यांदा असं वाटलं की मामा आहेत सोबत आणि मोठे माणसं आहेत, त्यामुळे व्हिडिओ नको काढायला. पण नंतर मामा बोलले काढ म्हणून, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ काढला. तर हे बघा, आमचं झालंय आता इथं फराळ करून झालाय आणि आता मग आता 11 वाजून गेले. तर मग गाडीची बॅटरी खराब होती, तर आम्ही गाडीला बॅटरी पण टाकून घेतली, कारण की पुढे जाऊन रस्त्यात काय प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून. आणि हे बघा, आम्ही आलोय आता दत्तधाममध्ये आणि मामाने हे केलेले आहेत तिकडं. आणि इथून पाठीमागं होम हवन असतंय, खूप छान आहे. आता बांधकाम चालू आहे मंदिराचं. हे बघा, असा हॉल आहे. ऊन पडलंय आता खूप. आणि आम्ही संकल्प केलाय, आता चाललोय आम्ही प्रदीप दादांच्या मठावरती. रात्री यायला आम्हाला 12 वाजले. हे बघा, हे घेतलेत भजीपाव, भजीपाव हे घेतलेत भजीपाव आणि आता खायचेत. हे बघा, आम्ही खातोय आता भजीपाव आणि जेवायला पण आहे, आता जेवायचंय पण. हे बघा, रात्री व्हिडिओ नाही काढला मामांमुळं. आणि आता नाश्ता पण आहे तिकडे, जेवायला पण आहे. सकाळी नाश्ता केलेला, पण गरम भजी आहेत म्हणून खातो.
ओ देवाला पाया नाही पडायचं का आता जातानी? हे बघा, हे मंदिर आहे दत्तधामचं.
पुण्यात असून त्यांना मार्क.
हे बघा, हे आहे पार्किंग. आम्ही रात्री 12 वाजता आलो, त्यामुळे शेवटला नंबर लागला आमचा गाडी लावायला. आम्ही, मी, मामा आणि माझे मिस्टर आलो. तर आत्ता जायचं आहे आम्हाला प्रदीप दादांच्या मठावरती. तर बघा, चला व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा, निघलोय आता, बसलोय गाडीत. छान आहे पण इथं दे ना व्यवस्थित ते. ओ द्यायचं कितीला? बघा, देने का बोलो, ये लिया है पहिला.